हाय हॅलो, मी डॉक्टर पल्लवी तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तुम्हाला आजचा दिवस आणि येणारा प्रत्येक दिवस खूप आनंदाचा, सुखासमाधानाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. तर जसं की मी तुम्हाला मी छोट्याशा एका व्लॉगमध्ये सांगितलं होतं की आज आमच्याकडे येणार आहेत खूप सारे पाहुणे. तर पाहुण्यांचीच गडबड सगळी चालू आहे इथे. आणि आत्ता जे लग्न झाले ना, तर ते नव नवीन नवरा नवरी देवदर्शनासाठी निघालेले आहेत. तर ते जेजुरीला जाणार आहेत. तर आदल्या दिवशी आमच्याकडे आलेत ते. तर चला मी सगळ्यांना तुम्हाला भेटवणारच आहे. तर इथे स्वयंपाकात काय काय बनवलं आहे ते आधी मी तुम्हाला सांगते. आणि आज ना किचन ओट्यावर वगैरे सगळीकडे खूप सारा पसारा असणार आहे, त्यामुळे पसाऱ्याकडे काही एवढं लक्ष देऊ नका तुम्ही. तरी पण मी मधनं आधनं थोडंसं आवरून घेते की जेणेकरून जरा काम सुचेल, कारण की ओट्यावर पसारा असला ना की पटपट काम पण सुचत नसतं, म्हणून मी जरा आवरून पण घेते मधनं आधनं. तर चला तुम्हाला दाखवते आज काय मेनू आहे ते. तर आजचा मेनू आहे दाल बट्टी, वरण आणि वांग्याची भाजी. असा छान असा खानदेशी मेनू आहे आणि हा मेनू सगळ्यांनाच आवडतो आमच्याकडे, त्यामुळे हाच करायचा आम्ही ठरवला. तर इथे ना मी वरण कुकरला शिजून घेतली आहे डाळ आणि त्यामध्ये आता गरम पाणी घालून आहे ना वरण तयार करून ठेवणार आहे. आता ना एकीकडे मी भाजी पण शिजायला टाकलेली आहे, वांग्याची भाजी. मस्त अशी बाजारात जाऊन ना मी अगदी ताजी ताजी वांगी घेऊन आली आणि मस्त अशी वांग्याची भाजी पण शिजायला टाकलेली आहे. आणि आता एकीकडे आई ना बट्टीचं पीठ मळून घेणार आहे. तर तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते, आम्ही कशी खानदेशी दाल बट्टी बनवतो ते. तर इथे ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं जे पीठ आहे ना ते जरा जाडसर दळून घ्यायचं आणि ते भरपूर घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद घातली आहे आणि ही जी आहे ना बडीशोप आहे ती थोडीशी हातावरच रगडून आईंनी घातली. त्यानंतर थोडासा ओवा घालायचा त्यामध्ये. ओवा पण ना आईने थोडासा असा हातावरच कुटून घेतला होता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं, तेल थोडं जास्त घालायचं आणि थोडासा सोडा घालायचा. तर असं सगळं हे पीठ तयार करून घेत आहेत आई. गव्हाचंच पीठ आहे फक्त, यामध्ये मका वगैरे पण टाकतात, पण आम्ही काही टाकलेलं नाही आहे. तर गव्हाचं थोडंसं जाडसर दळलेलं पीठ आहे. तर इथे आता ना आई हे तेल आणि हे सगळं व्यवस्थित दोन्ही हाताने मिक्स करून घेतील.
तर आता चला, आईनी आता पाणी टाकून ना हे मळायला सुरुवात केलेली आहे. पीठ थोडं जास्त आहे ना, त्यामुळे त्या दोन पार्टमध्ये हे मळून घेणार आहेत. थोडंसं घट्टसरच पीठ मळायचं असतं हे, खूप पातळ असं मळायचं नाही, घट्टच मळायचं. आणि हे बघा असं गव्हाचं पीठ आहे ना, असं थोडंसं जाडसर दळलेलं असतं. तर आई मला तेच म्हणतायत की हे दाखव, असं दळायचं असतं ते, तर तेच मी तुम्हाला दाखवलं. तर चला, आई इकडे पीठ मळून घेत आहे तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की मी काय काय इकडे बाकीची तयारी केली आहे. कुकरला आता भात लावला आहे, वरण तयार झालेलं आहे. पातळ वरण पाहिजे असतं यामुळे याला फोडणी केली तरी चालते, पण आम्ही काही फोडणी करत नाही, असंच ठेवतो. आणि ही इथे ही वांग्याची भाजी, एक किलो वांग्याची भाजी केलेली आहे. आणि हे बघा, आईंचं अर्ध पीठ मळून झालं आहे आणि राहिलेलं ते मळून घेत आहेत. तर सगळं मळून झालं की तुम्हाला मी दाखवते, तोपर्यंत भाजीकडे थोडंसं बघावं लागेल. तर मस्त अशी भाजी, हिरव्या मिरचीतली भाजी आहे. हिरवी मिरची वाटून अशी भाजी गावाकडे ना खूप सगळ्यांना आवडते. तर हे बघा, असं सगळं पीठ आईनी मळून घेतलेलं आहे. मस्त असं बट्टीचं पीठ तयार झालेलं आहे.
झाली का सगळी तयारी? हं?
चालेल. एवढा सगळा पसारा किचन ओट्यावर झालेला आहे. आई इथे ना आता बट्टी तयार करून घ्यायला लागलेल्या आहेत. हे पीठ एकदा मळलं ना खूप वेळ तसंच ठेवायचं नसतं. तर पीठ मळून झालं की लगेचच बट्टी करायला घेतली आहे. आणि हे बघा, अशा अगदी छान हातावर सुद्धा ते थोडं थोडं मळून घ्यायचं आणि अशा मऊ करायच्या आणि छान अशा आई या बट्टी तयार करून घेत आहेत. तर सगळ्या केल्यावर मी तुम्हाला दाखवते.
मोठ्या होत्यात का जास्त?
इथे मी ना इडलीचं जे भांडं आहे ना त्यामध्ये त्या वाफवायला ठेवणार आहे. तर त्यामुळे ना इडलीच्या भांड्यात ना पटपट आणि जास्त प्रमाणात त्या होतात, वाफवून घ्यायच्या अशा छान. तर अशा मी इडलीच्या पात्रात ठेवलेल्या आहेत. तर एका वेळेला आठ अशा मी इथे वाफवून घेणार आहे, कारण की ह्या थोड्या आईंनी ना मोठ्या मोठ्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे एका वेळेला तीन पात्र इडलीचे काही भांड्यात बसणार नाहीत, त्यामुळे दोन दोनच दोन पात्रातच बसवणार आहे आणि राहिलेलं एक नंतर. तर हे बघा, अशा प्रकारे हे इडलीचं जे भांडं आहे ना त्यामध्ये अशा ह्या दोन लेअरमध्ये ह्या वाफायला ठेवणार आहे मी.
आणि एक भांडं मी जरा वेळाने लावेल. तर ही दोन भांडे यामध्ये बसवलेली आहेत. झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं ह्याला ना मोठ्या फ्लेमवरच शिजवायचं आहे. तर हे बघा, शिजल्यानंतर अशा छान अशा ह्या बट्ट्या झालेल्या आहेत. आणि शौर्य इथे बघायला आलाय हे काय केलंय म्हणून ते. तर ह्या बट्ट्या वाफून झाल्यानंतर ना जरा गार होऊ द्यायच्या आणि गार झाल्यानंतर त्या कट करायच्या आहे. बघा, अशा प्रकारे आई इथे कट करून घेत आहेत. आणि ह्या कट करून झाल्या ना की मग मी ह्या तेलामध्ये तळून घेणार आहे. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे मला तळायला लगेच सुरुवात करता येईल, कारण की हे तळायला जरा वेळच लागणार आहे. तर इथे ना छान अशा कुरकुरीत थोड्याशा लालसर होईपर्यंत मस्त अशा तळून घ्यायच्या. आणि हे मी तळायला सुरुवात केली तोपर्यंत सगळे पाहुणे आले पण होते. तर आल्या आल्या सगळ्या दोघी ज्या सुना आहेत, म्हणजे माझ्या दोन्ही जावा, त्या दोघींनी आमच्या पाया पडले. तर कसं असतं, मोठी जाव किंवा सासू सासरे ह्यांच्या लगेचच आल्या आल्या पाया पडतात आणि नवीन नवरी म्हटल्यावर तर सगळ्यांच्या पाया पडावंच लागतं. तर आल्या आल्याच त्या मला म्हणत होत्या की मी तळायला घेते म्हणून, पण म्हटलं नको, आत्ताच आले तर जरा फ्रेश वगैरे व्हा. आणि फ्रेश झाल्यावर सगळेजण लगेच जेवायला बसले, कारण की उशीर झाला होता, जवळजवळ अकरा वाजले होते. तर सगळ्यांना जेवायला बसवलं. तर आता याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे ना तो तुम्हाला उद्याच्या दिवशी येईल. तर चला भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.